येणार आहेत का? झुपा लवकर गाड्या आता. अहो, बराच वेळ लागायला लागला, 6 वाजायला आले. फायनल संपन्न झालं पाहिजे. गाड्या आता सेमीवाले ऐका, गाड्या पाठदिशी आता.
दृष्टीगत होत आहे.
फायनलवाले गाड्या झुपायला घ्या. गावठी फायनलवाले, गावठी फायनलचे चारी बैलगाडी मालक, आपण गाड्या झुपायला घ्या.
रवींद्र गुजर यांचा सन्मान करा.
गावठी फायनलचे चारी बैलगाडी मालक, गाड्या झुपायला घ्या. आणि पलीकडे जी गॅलरी केली ती बसायसाठी केली. उभे राहिलेले खाली बसा आणि ज्याला उभं राहून बघायचं त्याने खाली या. राहिलेल्यांना बघू द्या.
व्यासपीठावरती बहुसंख्य महिला वर्ग सुद्धा उपस्थित आहे. आपलं या ठिकाणी
सुटल्या सेमीफायनल एक सुटला आणि लढत चालवली एक बाद. राहिलेल्या चार गाड्या पाहतायत, चार गाड्या लढत चालू आहे. वर कुणाला कमी नाही. कोण होतोय फायनल साठी पात्र? काही क्षणाचा उदय लढत चालू आहे. अतिशय सुंदर बक्षीस अनाथ आश्रमला दिलं जाणार आहे, लक्षात घ्या.
या ठिकाणी या स्पर्धेसाठी मैदान उपलब्ध करून देणारे जमीन मालक, आपणा सर्वांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय. हरिचंद्र महादेव पालकर, श्याम तुकाराम पालकर,
शिंदे 3 लाख श्री प्रसन्न रामचंद्र कदम कारे आणि 4 लाख कान्होबा दळवतने ज्ञानेश्वर मडदे. अशा प्रमाणे गाड्या लावा आणि सोडून द्या. प्रत्येकाला माहिती असतं आपण किती वेळा सीमित कुठं आहे, कसं आहे, टाइमपास कसा करायचा, वेळ कसा घालवायचा, मैदानचा खोळंबा कसा करायचा, हे बैलगाडी मालक, चालक आणि सुट्टी मेकर यांच्याकडे शिकलं पाहिजे. हो संयोजक कमिटी, अहो घ्या की मागं तो कोपरा, मग ते इंग्लिश आणू साधे आणू.
किरण शिंदेचा आपण सन्मान करायचा आहे. किरण शिंदे,
असं हे कलियुग झाले या बैलगाडी क्षेत्रामध्ये. सुटल्या गाड्या, सुटल्या. सेमीफायनल 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्या लढत चालू आहे. हटी आणि तटकी लढत आहे सेमीफायनल 2 मध्ये. बैलाबरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बैल, सर्वांचा कस आहे आणि लाभा पुणे शिवाय अतिशय सुंदर आणि जीवन वर्चस्व. आणि 5 वरती समीर शेठ तुकाराम कदम आवाशी भारत आणि साईची गाडी. बाबू घ्या.
श्याम पालकर, श्याम पालकर आपण व्यासपीठावरती या.
गाड्या पंधरा मिनिटात गाड्या सुटेल तवा खरं. 3, 4, 5 खरे. आणि या गावठी गाठीसाठी फायनल साठी फक्त 5 मिनिटाचा अवधी. फायनल वाले आपण सज्ज राहायचंय, गाड्या झुकून तयार राहायचंय.
गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातील तीन सुटल्या आणि तीन मध्ये लढत चालवली. सुंदर असा सेमीफायनल या मैदानातील तीन पोहोचतोय. केदार सुकाई झोलाई देवस्थान ट्रस्ट मोरवणे यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान. आणि आता सेमीफायनल तीन, एका वाद एका दुसऱ्याचं मात्र दिलं आणि 100% तिसऱ्याचा लाभ आहे. कसं आहे, त्याच्या नशिबात आज मोरवणेकरांचा गुलाल होता. या गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही या.
असे चार फेरे आता बाकी आहेत. चला लवकर गाड्या सोडा.
या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पाहिली, काळश्री प्रसन्न रामचंद्र कदम काने, कानेकरांचा घरचा साज पळाला. वास्ताद आणि तुफानची गाडी, त्याबद्दल या ठिकाणी सुंदर गाडी आणली. आबाड्यावर आबाईची वाडी काळा.
पाचवी सेमीफायनल पूर्ण झाल्यावर दुसऱ्या मिनिटाला आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. या मैदानातील सेमी फायनल चार सुद्धा आणि चार मध्ये लढत चालवली. सुंदर गाडी आणि सुंदर गाड्या परत एकदा रणसंग्राम आहे. कोण कोणाला कमी नाही. दोन गाड्या परत एकदा अटीतटीची लढत आहे. बघा कशी लढत आहे. अतिशय सुंदर आणि वेगवान वर्चस्व म्हाताऱ्याचं. अतिशय सुंदर आणि वेगवान वर्चस्व म्हाताऱ्याचं.
आमदार ड्रायव्हर.
या गाड्या सोडायला गेले बाहेर नाही. चुकलेला नाही, अंधार पडलाय. गाड्या झुपा. 1, 2, 3, 5 मध्ये लढत चालवली. मधल्या 3 तासाला तीन गाड्या पळतात आणि तीन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. सुंदर गाड्या पड्याल पवन आणि सोन्या आहे. इकडे सर्जा आणि दबंग आहे, इकडे सुंदर आणि बंदूक आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. बघा सुट्टी मेकर काय करत होते खाली. वर्चस्व. बघा सुट्टी मेकर काय करत होते खाली. वळवळ करण्याचा परिणाम थोडं बघाय घेतला.
RK driver.
कितीही बोला, कसंही बोला, काय फरक नाही. सुंदर गाडी खाली पळायला निघाली. योगेश शेठ इंगावले, रुपेश शेठ इंगावले, कानोबा दळवंडे, दळवंडेकरांचा घरचा साज निघाला.
नाना. नाना नाना यांचा महाराष्ट्रभर लाईव्ह या ठिकाणी या स्पर्धा दाखवल्या.
सुट्टी मेकर खाली निघाले.
RK लाईव्हचे मालक या ठिकाणी आहेत, व्हिडिओ शूटिंग वाले, यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. दिलीपराव शिंदे भाई, मयूरभाई दिलीपराव शिंदेचा या ठिकाणी आपण सन्मान करावा.
नितीन शेठ राजे शिर्के आणि सतीश शेठ जांभुर्गे पिंपळेकर. नितीन शेठ राजे शिर्केचा सावकार आणि पिंपळेकरांचा गाणा, सतीश शेठ जांभुर्गेंचा गाणा खाली पळायला निघाला. आनंदारेवर तांबळेकर निघाले.
आज शंभू बैलांना वाढदिवसाची गिफ्ट दिलेली आहे मला.
निघाली.
हा चढा.
आवाड्यावर निघाले.
विनायकराव शिंदे स्वतः गाडीचे चालक मालक.
डेअरिंग लागतं आणि ते धाडस या ठिकाणी त्यांनी दाखवले.
शाबास.
गुडघा हलवा झाला तुम्ही पंढरी शेठ फडके. काय पुढे अडचण आहे, त्यामुळे अंधार पडला. फायनल पळू शकणार नाही, लक्षात घ्या. तो अहो संयोजक कमिटी ऐका, हे सगळे माग घ्या, हे जाऊ दे की माग. 4 ड्रायव्हर, 4 गाड्या, 8 बैल, 5 गाड्या, 10 बैल, 10 सुट्टी मेकर राहिलेली मागली पिलावळ. बैल उभे करा तासात, वळवळ करू नका. मागणं जाणारे हितचिंतक चाहते. फायनलचा फेरा सोडा, झेंडेवाले बराच वेळ लागायला लागलाय. फायनलचा फेरा सुटला, लढत चालू आहे. कोण होतोय रोख रक्कम 41,000 रुपयाचा मानकरी. काही क्षणात चालू आहे, लढत चालू आहे. पडेल मंड्या पक्षामध्ये इकडे तुफान असतात, इकडे साहेबराव गणा, इकडे सावकार गणा आणि सर्जानी दबंग आहे. 5 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, अतिशय सुंदर
सुंदर अशी लढत झाली.
लढत नाही, शेवटच्या क्षणात टाप टाकलाय आणि गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र केली. आणि शेवटच्या
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.